नेपाळच्या काठमांडूमध्ये प्रवासी विमान कोसळलं, 19 प्रवाशांचा जीव धोक्यात. नमस्कार, मी स्वप्नाली आणि तुम्ही बघत आहात Aapla Maharashtra Digital. चला तर नजर टाकूया संपूर्ण बातमीवर. नेपाळच्या काठमांडूमध्ये प्रवासी विमान कोसळल्याने सर्वत्र खळबळ उडाली आहे. नेपाळची राजधानी काठमांडूमध्ये प्रवाशांना घेऊन जाणारं विमान कोसळल्याची माहिती समोर आली आहे. सौर्य एअरलाईन्सचं एक विमान बुधवारी काठमांडूच्या त्रिभुवन आंतरराष्ट्रीय विमानतळावर उड्डाण करत असताना ही दुर्घटना घडली. TIHचे प्रवक्ता प्रेमनाथ ठाकूर यांनी सांगितलं की पोखरला जाणाऱ्या विमानात विमान चालकासह एकूण 19 प्रवासी प्रवास करत होते. हा अपघात साधारणतः सकाळी 11 वाजेच्या सुमारात घडल्याची माहिती यांनी दिली. अद्यापही यामध्ये किती प्रवासी हे जखमी झाले किंवा प्रवाशांचं काय झालं याबद्दल काहीही अपडेट आपल्यापर्यंत आलेला नाही. चला तर मग बघत रहा आपले महाराष्ट्र डिजिटल. भेटूया पुढच्या बातमीमध्ये. धन्यवाद.